नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर लेखा आणि कोषागारे भरती संदर्भात एक नवीन जे आहे तर ती अपडेट आलेली आहे. ज्या परीक्षा तारखांची आपण वाट पाहत होतो तर त्या परीक्षा तारीख जी आहे तर ते आता जाहीर झालेल्या आहेत. तर त्याच्याविषयीच माहिती देणारा आपला आजचा जो आहे तर तो व्हिडिओ असणार आहे. बघा, नुकतेच कोकण विभाग जे आहे तर त्याची तारीख जाहीर झालेली आहे. बघा, एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ही अपडेट होती, पण ती आता जी आहे तर ती प्रकाशित झालेली आहे. याच्यामध्ये बघा, कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी आणि परीक्षेच्या दिनांकाबाबत संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध करण्याबाबत आणि कोणत्या विभागामार्फत आहे, हे कोकण या विभागाशी संबंधित आहे. आता काय राहील आपलं नाशिक बाकी, अजून नाशिकची डेट मे बी याच्या आधीच असण्याची शक्यता आहे. याची थोडी मे मध्ये गेलेली आहे, पण त्याच्या आधी देखील नाशिकची जी आहे तर ती परीक्षा होऊ शकते. पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही देखील सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरती यांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण खास ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती तयार केलेली आहे. या बॅचची प्राइस पण आपण सध्या कमीमध्ये ठेवत आहोत, फक्त नऊशे नव्याण्णव रुपीज मध्ये प्राइस जे आहे तर ते आपण केलेली आहे. तसेच टेस्ट सिरीज देखील आपली वन नाईन्टी नाईन रुपीज मध्ये जे आहे तर ते आपण टेस्ट सिरीज जे आहे तर ते देत आहोत, तर ते त्याला देखील तुम्ही एनरोल करू शकता. बघा, सूचना पत्रक मध्ये काय आलेले आहे बघा, कोकण विभाग या विभागाची कनिष्ठ लेखापाल पदाकरता रिक्त पदांची जाहिरात तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आलेली होती आणि त्याच अनुषंगाने सूचना ज्या आहेत तर ते त्यांनी दिलेल्या आहे. आणि थोडा त्यांच्या पॅटर्न मध्ये बदल पण आहे. बदल कसा असणार आहे बघा, त्यांनी काय सांगितलेले की एकूण शंभर प्रश्न असतील आमच्या ह्याच्यात. या शंभर प्रश्नांचं विभाजन कशामध्ये होणार आहे, ए, बी, सी आणि डी या अशामध्ये त्यांचं विभाजन जे आहे तर ते केलं जाणार आहे. पुढे आपल्याला हे विभाजन दिसतं बघा, हे group A, group B, group C आणि ग्रुप डी, तर अशा या चार विभागात जे आहे तर ते विभाजन इथं केलं जाणार आहे. याच्या प्रत्येक विभागाला तीस मिनिटं देतील तुम्हाला, तीस मिनिटं. बघा इथं तीस मिनिटं, तीस मिनिटे आणि तीस मिनिटे. प्रत्येक विभागावर पंचवीस प्रश्न असतील, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, असे प्रत्येक विभागावर पंचवीस प्रश्न. वेळ असणार आहे तीस मिनिटं. आता ग्रुप ए जर मध्ये पाहिलं तर ग्रुप ए मध्ये काय असणार आहे बघा, मराठी विषय काय आहे, मराठी, मराठीचे सात प्रश्न असतील, इंग्लिशचे सहाच असतील, जीके चे सहा असतील आणि रिझनिंग मॅथचे सहा असतील. सहा एक सात दोन बारा, सात त्रिक अठरा, सहा चौक चोवीस आणि हे पंचवीस, काय झाले पंचवीस प्रश्न झाले. याच्यात हे पंचवीस झाले. पुन्हा आम्ही ग्रुप बी मध्ये गेलो. ग्रुप बी मध्ये काय असेल, मराठीचे सहा, इंग्रजीचे मात्र सात असतील, याचे सहा, याचे सहा, म्हणजे हे झाले पंचवीस. त्याच पद्धतीने ग्रुप सी मध्ये सहा सहा सात सहा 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 सात अशा पद्धतीने असणार आहे. आणि एक महत्वपूर्ण बाब काय आहे की ग्रुप ए चे तीस मिनिटं झाल्याशिवाय तुम्ही ग्रुप बी ला जाऊ शकत नाही आणि एकदा का ग्रुप बी ला गेले तर परत येऊ शकत नाही. ही एक महत्वपूर्ण बाब आहे. म्हणजे तुम्ही अशा पद्धतीने जे आहे तर ते जात असतात, तीस तीस मिनिटाच्या गॅपने पुढे जातात. जवळपास एकशे वीस मिनिटांचा पेपर असतो. आणि आतापर्यंतच्या अनालिसिसनुसार असं लक्षात आलेलं आहे की पहिला जो ग्रुप असतो ना हा थोडा सोपा असतो मित्रांनो, हा सोपा वाटतो. पुन्हा हा थोडा अवघड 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 जे आहे तर ते होत जातो. नाशिक विभागाचा पेपर लवकरच तारीख जाहीर होणार आहे, या एक दोन दिवसात त्याची तारीख जी आहे तर ती जाहीर होऊन जाणार आहे. आता कोकण विभागाचा पेपर कधी असणार आहे, त्यांनी तारीख दिलेली बघा, पाच मे, सहा मे आणि सात मे, तीन दिवस पेपर चालणार आहे मित्रांनो. तीन दिवस, तीन दिवस तुमचे जे आहेत तर ते पेपर इथं चालणार आहे, पाच मे, सहा मे आणि सात मे. मग या पेपरच्या तयारीसाठी सगळ्यात बेस्ट जे आहे तर ते आपण एक काम करणार आहोत. आतापर्यंत कोणाचा पेपर झाला बघा, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर याच्यात जेवढे काही शिफ्ट झाल्या त्या सर्व शिफ्टमध्ये आलेल्या प्रश्नांचं एक विश्लेषण देणारं एक सेशन आपण घेणार आहोत. जर हे सेशन तुम्हाला वाटतं की आपण घेतलं पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही येस नक्की कळवा की सर असं एक सेशन घ्या की ज्याच्यामध्ये आतापर्यंत या तिन्ही शिफ्टमध्ये आलेले पेपर तुम्ही घ्या. आणि जे कोणी उमेदवार तयारी करत असतील तर त्यांनीही लक्षात ठेवा की तुमच्यासाठी आपण खास युट्यूबवर एक नवीन सिरीज सुरू केलेली आहे, ज्या सिरीजमध्ये आपण नुकतेच सतरा एप्रिल, एकोणावीस एप्रिल आणि एकवीस एप्रिल या तिन्ही डेटला झालेले जे काही पेपर असतील त्या पेपरमध्ये जे काही प्रश्न तिथे विचारले जात आहे तर त्या प्रश्नांच्या स्वरूपानुसार सिरीज सुरू केलेली. बघा ही मराठीची सिरीज असणार आहे. बघा सिरीज नंबर तीन म्हणजे दोन लेक्चर तुमचे झाले, पण जीएच चे पण लेक्चर जे आहेत तर ते झालेले आहेत. तर हे सेशन लाईव्ह स्वरूपात होत असतात, तरी तुम्ही डेली अटेंड केले पाहिजे, कारण की हे त्याच्यावरच बनवलेले आहे की जे टॉपिकवर प्रश्न येत आहेत. फॉर एक्झाम्पल प्रश्न विचारतायत समानार्थी शब्दावर, प्रश्न विचारतायत प्रयोगावर, तर तुम्हाला तेच तेच एक्झाम्पल या सेशनमध्ये जे आहे तर ते दिसणार आहे. त्याच पद्धतीने आपण इतरही सेशन सुरू करणार आहोत, त्याच्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देखील सजेशन कळवा. आणि हे जे आपलं ऑल एक्झाम अनालिसिसचं जे सेशन घ्यायचंय त्याच्याबाबत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा यस स्वरूपात की तुम्हाला हे असं सेशन पाहिजे, तर आपण याच्यावर लवकरच एक सेशन जे आहे तर ते घेणार आहोत. पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर. मी सर्व क्वेश्चन जे आहे आता काय करतो, कलेक्ट करतो सगळ्या सोर्सेसमधून. काही युट्यूबला काही व्हिडिओज असतील, काही मुलांकडून घेतो, काही टेलिग्राम चॅनल असेल, कुठूनही असेल. म्हणजे आपलं उद्दिष्ट काय, जास्तीत जास्त प्रश्न तुमच्याजवळ आणणं की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला पॅटर्न कळेल आणि तुम्ही फक्त टू the point एवढाच आहे तर तो अभ्यास करावा. याच्या संदर्भातला हा व्हिडिओ जो आहे तर तो माझ्या डोक्यात एक चांगला प्लॅन आहे. तुम्ही देखील येस म्हणून कमेंटमध्ये एक छोटीशी तुमच्याकडून जी आहे तर ती प्रतिक्रिया आम्हाला कळवा. आणि हे जे लाईव्ह स्वरूपात आपले सेशन होत आहे तर याला देखील जास्तीत जास्त उमेदवारांनी उपस्थित राहून तुमची तयारी कुठपर्यंत झालेली आहे तर तुम्ही ते जे आहे तर ते चेक करू शकता. आलं लक्षात? बाकी आपले कोर्सेस आणि टेस्ट सिरीज आहे तर याला एनरोल करण्यासाठी या नंबरला जे आहे तर तुम्ही संपर्क करू शकता. आणखी काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.